दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
सातपूर शहरात आयोजित एक गाव एक शिवजयंती उत्सव या निमित्ताने सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस कार्यालयाचे शानदार उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सीमाताई महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ, विश्वास नागरे, सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, दिनकर काडेकर, धीरज शेळके, पुखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरसे, मनोज तांबे यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश खताळे आणि देवाभाऊ जाधव यांनी केले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमावेळी एक गाव एक शिवजयंती उत्सव या कार्यक्रमाला प्रोत्साहन देताना सर्व मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस या महानाट्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी आपण आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाला सर्वच आपल्या भागातले आमदार, आजी माजी नगरसेवक व सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्वांचा आभार आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं Nashik जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, Nashik रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन झाले, तीन झाले, परंतु सातपूरची एक एकता एवढी खंबीर एका आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याच्या सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमचे सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी आम अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा स कार्यक्रम हा एक श गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला पंधरा तारखेला कार्यक्रम आहे सातपूर गावामध्ये पोवाड्याचा, सोळा तारखेला एक सतराला शाळेतले मा नृत्याचा डान्स नृत्य आहे, अठरा तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, एकोणीस तारखेला पा शिवसह्याद्री हा एक महानाट्य एकशे दीडशे कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण Nashik जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो. धन्यवाद.
की मला असं वाटतं की कमी जास्त प्रमाणात शेवटी आर्थिक बाब येते. यावर्षी मी अभिमानाने सांगेल की जयंती उत्सवाचे पैसे हे शिल्लक राहतील, मोठी रक्कम उभी राहील, अशी रक्कम उभी राहील की कदाचित पुढच्या वर्षी वर्गणीची गरज पडणार अशा पद्धतीनं रक्कम उभी राहील. भाऊ, का काही सूचना तुम्ही पाळल्या पाहिजे असं काही बंधन नाही तुम्हाला. सातपूर शहराला जे अपेक्षित आहे, कारण ही औद्योगिक क्षेत्र आहे, त्या औद्योगिक क्षेत्रात परिपक्वतेने कामकाज करायचंय. इथं अठरा पगड जाती बारा बलुतेदार आहे. जसं त्या कुणाचं उदाहरण देऊन चालणार नाही तुम्हाला, तुम्हाला हिरकणीचं पण उदाहरण द्यावं लागेल. त्या हिरकणी सुद्धा ह्या तयार झाल्या पाहिजे कठीण प्रसंगीला लढायला. म्हणून मला असं वाटतं की इथं बनलेले सर्व दिग्गज आहे भाऊ, सुद्धा एवढं नाही इथं बसलेलं ठरवलं ती सुद्धा बिनविरोध होईल एवढी धमक या लोकांमध्ये आहे. शिवजयंतीचा हा आमच्या राजांचा महोत्सव आहे आणि त्यासाठी सर्वांनी अशा गुन्हेगोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे. शिव ज्या पद्धतीने आपल्याला जी जी अपेक्षा आहे, ज्या ज्या पद्धतीने आपला जयंती महोत्सव, काही कोणीतरी म्हटलं की एक शिवजयंती, तसं नाही, समिती म्हणून एक आहे. कारण छत्रपती शिवराय हा घराघरात इंगळे पाटील पोहोचलेला आहे, त्यामुळे घराघरात जयंती होणार आहे असं नाही काही. शिवजयंती घराघरात होईल, चौका चौकात होईल, मोहल्ल्या मोहल्ल्या शिवजयंती महोत्सव फक्त एक आणि एकच छत्रपती राजांच्या नावाने व्हावा आणि ते जाणत्या राजावर व्हावा, ही पहिल्यापासून अपेक्षा. तुमच्या तुमच्या ताकदीनं, तुमच्या तुमच्या लायकीनं, तुमच्या तुमच्या क्षमतेनं पूर्ण करण्यासाठी परंपरेने आपण काम करतायत. माझी सुनबाई वकील आणि इंजिनियर म्हणून मी तिची कधी बडाई करणार नाही. महानगरपालिकेने तुम्ही बघितलं की तुमचा सर्वांचा आदर्श करून, तुमचा सन्मान करून ज्या पद्धतीने ते कामकाज करते. राहते गरीब लेकरू, अरे पण ते त्याचं पाणी कुठलं आहे त्याला विचारा ना, पाणी पाणी कुठलं आहे तुम्हाला, कुठलं पाणी भाऊ तुम्हाला साहेब? पाणी दिवंगत जो त्याचा आत्मा सुद्धा या शिवजयंतीकडे बघत असेल की तुम्ही मी केलेलं काम सुद्धा त्याला पण आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी पण जरी एकमेव व्यक्ती जरी आपल्यात नसला पण त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जयंती महोत्सवाला हातभार लावलाय. तुम्ही सर्व तन मन धनापासून ह्या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये त्या राजाने, म्हणजे त्याच्यात एक जात नव्हती, म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक शिलेदार, किल्लेदार, जावळे, मावळे असे एकत्र राहत होते. म्हणजे जीवा महालापासून तर मदारी मेहतरपर्यंत मी मुद्दाम नाव सांगितलंय, शिवराज्याच्या स्वराज्यामध्ये स्थापन झाले होते. आणि हिरकणीचा मुद्दाम यासाठी देतो, तेच तेच उदाहरण लोक देतात. अशीच आमची माता सुंदर असते रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे हे उदाहरण देण्यापेक्षा हिरकणीचं उदाहरण मला इथं देणं योग्य वाटतं, कारण माझ्या या हिरकणीने सुद्धा गेल्या सात आठ वर्षाच्या कालावधी सुद्धा चांगलं कामकाज करेल. दीक्षा आणि माझा सिद्धीचा रायते, हे रायते परिवार तसं अख्ख्या महाराष्ट्राला.
आज या ठिकाणी आठवा एक गाव एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटना उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सणोत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंतीचा शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे. पर परंपरा इथे जोपासली जाते, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि सोळा तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे, आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला महिलांनी उपस्थित उपस्थित राहावं असे मी आग्रहाची विनण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीचा हा या वर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला ती करते. त्याचप्रमाणे मी कार्याध्यक्ष दीक्षा लोंढे, अध्यक्ष जीवनभाऊ रायते, स सरचिटणीस किरणभाऊ बडे, सचिव यशवंतभाऊ पवार, उपाध्यक्ष सॉरी उपाध्यक्ष पंकजभाऊ पवार, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे या सर्वांच्या वतीने, समितीच्या वतीने मी सर्व.
या कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सव समिती कोअर कमिटीचे सभासद नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, दीपक वाघचौरे, प्रवीण नागरे, वृषाली सोनवणे, गीता जाधव, कांता शेवरे, अलका गायकवाड, इंदुबाई नागरे, फरीदा शेख, गीता जाधव, वैभव ढिकले, बाळा गवळी, ज्ञानेश्वर निगल, रवी देवरे, राजेश खताळे, करण गायकर, देवा जाधव, किरण पाटोळे, गौरव जाधव, संजय राऊत, रवी देवरे, श्रावण शिंदे, नाना लोंढे, हिरामन रोकडे, गोकुळ नागरे, नरेश सोनवणे, इंद्रवान सांगळे, कल्पेश कांडेकर, बाळासाहेब जाधव, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, दीपक वाघचौरे, महेश आहेर, किरण डोके, बाळा आव्हाळे, संदीप सोनवणे, रोहित खेडकर, किरण डोके, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, संतोष पवार, विकास सोनवणे, राधा किसन पंडित यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
Parmeshwar Andhale, Daksh news, Nashik.